गावावरून आल्यानंतर सुरुवात झाली ऑर्डरिंगची आणि हा एक ड्रेस होता, हा गेला करमाळ्याला. त्यानंतर देवाचा पण एक शर्ट केलेला मी. आणि इथं बघा देवाला कसं येड लागलं होतं छोट्या बेबीचं.
हो, हा मोठ्या पप्पाला.
त्याच्यानंतर निलेश दादांचा बड्डे होता आणि आम्ही सगळे चाललो होतो आता एका बासरी नावाच्या हॉटेलला. इंस्टाग्रामला आम्ही रील बघितली होती, एकमेकांना सारखे आम्ही रील शेअर करत असतो आणि दर एक दोन हप्ते झाले की आम्ही जात असतो असं. आणि इथं बघू शकता हे खूप उशिरा जाऊन केक घेऊन आले. समोर केकचं दुकान होतं पण सगळं हिंडून आले तिथलं. त्यानंतर आम्ही केक वगैरे कटिंग केला इथं आणि बघू शकता एवढं सगळं मोठं ताट आलेलं होतं. खूप स्वस्त होतं, तीनशे साडेतीनशे रुपयाची काहीतरी थाली होती आणि ते बघूनच आम्ही तिथं गेलो होतो. इथं मस्त केक आणलेला होता छोटासा, निलेश दादांचं नाव त्याच्यावर टाकलं होतं, यांनीच आणलेलं होतं दोघांनी जाऊन. आणि चॉकलेट फ्लेवर आमचा फेवरेट आहे म्हणून चॉकलेट फ्लेवरचाच आम्ही केक घेऊन आलो. तर आता केक कापायचा होता पण केक आम्हाला कापायचा होता पण इथं देवाचं जास्त झालं आणि देवा कधी यांच्यामध्ये नसणार सगळं होणार नाही.
Happy birthday to happy birthday to you, happy birthday dear
To you Nilesh दादा, happy birthday to you.
Happy birthday देवा.
Nilu, happy birthday.
Happy birthday देवा.
थांब काढूया.
तुझा बर्थडे देवा. देवा, कोणाचा बर्थडे? काकाचा आहे. नाही नाही, काकाचा बर्थडे.
पहिला काका
फोटो पण काढू.
काढते.
पहिला काकाचा आहे.
बिचारे.
हा फोटो फोटो
घ्या आतमध्ये, आता घ्या एवढं.
काढते रे.
खाऊन टाका, खाऊन टाका. टेस्ट आहे का त्याच्यात?
अहो तिला खाऊ घाला की.
मला कशाला झालं त्यांना. इकडे बघ, मम्माकडे बघ.
तिला द्या.
मला कशाला नको,
द्या द्या ते मत अहो खावा की. मला टेस्ट सांगा ना.
थोडस द्या हो. हो नाही हो, मी नाही खात.
अहो खावा, टेस्ट सांगा आम्ही.
उगा व्हिडिओ चालू म्हणून नको नको म्हणते, नाही गप्पा गप्पा खाती.
इथं birthday celebration झालं होतं आणि आता वेळ होती ती जेवणाची. आणि यांचं बघा मस्त फोटोशूट चालू होतं आणि आता जेवायचं होतं. त्याआधी आम्ही सगळ्यांनी केक वगैरे भरून घेतला, मी भरवला, नंतर यांनी पण भरून घेतला. आणि स्पेशल म्हणजे इथं जे सगळं काही जेवण होतं हे असं सिंधी टाईप जेवण होतं सगळं नाही का, म्हणजे आंबट चिंबट असं, म्हणजे कढी वगैरे ढोकळा बिकळा असं खूप काही काही होतं. बघू शकता रपारप आपली जी प्लेट आहे ती भरणार आहे. तुम्ही पण एकदा जाऊ जाऊ शकता इथं पुण्यामध्ये कर्वेनगरच्या तिथंच आहे हे. आणि कसं तिकडच्या साईडने पाणी भरलेलं होतं सगळं, पूल वगैरे सगळीकडे पाणी होतं. पण आम्ही कसं कात्रजवरून डायरेक्ट स्ट्रेट रस्ता आहे आणि खूप आम्हाला जवळ पडलं हे. आम्ही म्हणजे गाडीवर गेलो नाही कारण त्याच्यात ते पण होते, त्यामुळं आम्ही जाताना पण कारनेच गेलो नाही, त्यांनी पण कारने चालवलो कारण पाऊस येत होता आणि आम्हाला चौघंजणं असलो तर आम्ही शक्यतो ओला उबेर करूनच जात असतो. बघू शकता फर्स्टमध्ये आपली थाळी इथं भरलेली आहे आणि किती सारं जेवण होतं त्याच्यामध्ये. आणि सगळ्यात जास्त मला इथं ना पेरूची भाजी होती, इथं येल्लो कलरचं तुम्हाला दिसत असेल पिठल्यासारखं, पण ते पेरूची भाजी होती आणि ती मला खूप आवडली. असं जेवण वगैरे झालं, बाहेर बसलो गाडीची वाट बघत कारण पाऊस येत होता. आणि अशा प्रकारे आम्ही नंतर गावावरून आल्यानंतर एवढं छान असं बाहेर गेलो जेवायला आणि नीरजाचं birthday celebration केलं. चला तर मग आता जायचं होतं घरी, आमची गाडी आलेली होती. चला मग जाऊया आपण घरी. सगळ्यांनी ज्याची त्याची जागा पकडून घेतली आणि मला उलटी होते त्यामुळे मी गप्पच बसून घेत असते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, फक्त हळूहळू माझं कॅमेरा ऑन करत असते. चला मग जाऊया घरी.
हा?
पप्पाचा नाही, माझा नाही.
हिचं बघ व्हिडिओ.
चल पप्पी दे, माऊला पप्पी दे.
पप्पाच्या नाही, आमच्या आहे.